सगळ्यांचीच फेवरेट असणारी alu vadi. तर ही बनवताना एकदम गोल गरगरीत, अगदी कमी पानं असतील तरी खूप जास्त लेअर असणारी कशी बनवायची, किंवा जर कापताना ती तुटत असेल तर त्याच्यासाठी काय करायचं, या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईकसुद्धा नक्की करा.
नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पावसाळा म्हटलं की अळूवडीची रेसिपी ही झालीच पाहिजे. याआधी सुद्धा आपल्या चॅनलवरती 2 अळूवडीच्या रेसिपीज मी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत, पण यामध्ये काय वेगळं आहे ते तुम्हाला व्हिडिओ बघतानाच कळेल. तर अगदी कमीत कमी पानांमध्ये आपण जास्तीत जास्त लेअरवाली आणि खूप छान आणि खूप जास्त लेयर्स असणारी alu vadi कशी बनवायची आपण चला बघूया. तर व्हिडिओकडे जाण्यापूर्वी एक अनाउन्समेंट करायची आहे. आपल्या चॅनलचे 3700 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. सो लवकरच आपण 4000चा टप्पा पार करणार आहोत. सो प्लीज मला कमेंटमध्ये तुमचं नाव आणि गाव कमेंट करून सांगा. जेव्हा 4000 सबस्क्रायबर्स होतील तेव्हा तुमच्या सगळ्यांसाठी एक खूप छान सरप्राईज असणार आहे.
तर ही आहेत अळूची पानं. तर अळूची पानं दोन प्रकारची असतात, अशा पद्धतीने थोडीशी त्रिकोणी असणारी. तर ही मी आधी अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली होती. पानं खूप मोठी आहेत, सो परातीमध्ये ही मावत नव्हती, म्हणून मी अशी ओट्यावरतीच आता याची रेसिपी बनवणार आहे. तर यातली पानं ही बघा, ही त्रिकोणी पानं आहेत. तर याचा आपल्याला क्लिनिंग करायचं आहे. तर याला जो देठ दिसतो तर तो देठ कापून घ्यायचा. आणि ही दुसऱ्या प्रकारची जी थोडीशी गोल असतात आणि त्याचा देठ सेंटरला असतो, थोडासा मध्यभागी असतो. तर कुठल्याही प्रकारे तुम्ही कुठल्याही प्रकारची पानं अळूवडीसाठी घेऊ शकता. तर आधी पान कसं तयार करायचं, देठ जो आहे तो अशा पद्धतीने हळू चाकूने कट करून घ्यायचा आणि अलगद खेचून त्याच्या ज्या शिरा आहेत किंवा त्याचे जे दांडे आहेत त्याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि alu vadi बघा रोल केल्यानंतर सुटते, तर ही सुटू नये म्हणून काय करायचं, तर लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने हे जे शिरा किंवा जे दांडे दिसते ते अगदी फ्लॅट करून घ्यायचं. तुम्हाला जर अळूवडीने थोडीशी खाज येत असेल हातांना सुद्धा तर तुम्ही आधी तेल लावू शकता हातांना थोडंफार. तर अशा पद्धतीने अळूवडीची पानं एकदम फ्लॅट झालेली आहेत आणि जेव्हा तुम्ही रोल बनवता तेव्हा अगदी व्यवस्थित बनतात. जर तुम्ही हे दांडे फ्लॅट नाही केले तर अळूवडीचा रोल हा सुटू शकतो. सो त्यासाठी ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे.
सगळी पानं छान स्वच्छ झालेली आहेत. आता ही पानं मी साईडला ठेवून घेते. लक्षात ठेवा, मी आधी अर्धा तास पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये ही पानं ठेवली होती आणि त्यानंतर मी ही धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने ही पानं क्लीन झालेली आहेत. आता आपण बॅटर बनवूया. तर बॅटरसाठी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. लाल तिखटसुद्धा चवीप्रमाणे घालायचं आहे. थोडीशी हळद, इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. चिमूटभर हिंग, साधारण पाव चमचा, आणि इथे मी ओवा घेतलेला आहे. तर जेव्हा कोणताही तळणीचा पदार्थ करते त्याच्यामध्ये मी ओवा घालतेच आणि इथे मी ओवा चांगला हाताने क्रश करून याच्यामध्ये घालणार आहे. 3 मोठे चमचे पांढरे तीळ आणि 2 ते 2.5 चमचे चिंच गुळाची चटणी किंवा चिंचेचा पल्प घालायचा आहे. चिंचेचा पल्प घातल्यामुळे खवखव जी घशाला होते ती होत नाही. ती चिंच नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं आमसूल टाकू शकता. आमसूल पिठामध्ये न मिक्स करता पानांना पुसून, पानांना असं लावून घ्यायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिश्रण कालवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर धने जिरे पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता, पण बेसन बनवताना मी त्याच्यामध्ये थोडेसे धने आणि थोडेसे जिरे टाकलेलेच असतात, सो मी इथे ते दाखवलेलं नाही आहे. तर अगदी भज्याचं पीठ असतं तशा पद्धतीचं थोडंसं घट्टसर बॅटर आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. इथे बघा थोडं थोडं पाणी घालत बॅटर आपलं छान बनलेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ बनवलं तर आपल्याला पानांना छान पसरता येतं, त्यासाठीच आपण इतकं हे पातळ पीठ बनवत आहोत. खूप घट्ट जर पीठ बनवलं तर वडी जाड होते आणि मग ती जेव्हा आपण शिजवतो तेव्हा ती पटकन शिजत नाही. आता या पानांवरती आपण हे बॅटर मस्त असं पसरून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तशा पद्धतीने. आणि बऱ्याच वेळेला मी आधीचा जो व्हिडिओ बनवलेला आहे तर तो सिंपल रोल करून दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये वडीही सुटू शकते. तर मला कमेंटमध्ये आलं होतं तेव्हा की अशा पद्धतीने वडी केल्यावरती वडीचा रोल जो आहे तो सुटतो. तर आपण काय करायचं आहे, एकावरती एक पान जेव्हा आपण ठेवतो तेव्हा ते पान उलट सुलट ठेवायचं आहे. आणि जेव्हा सुरुवातीला तुम्ही पानाला थापणार असता पीठ तर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित पसरलं जातं पानावरती. आणि अगदी इव्हनली आणि खूप जास्त पीठ न वापरता अगदी हलक्या हाताने छान पीठ पसरून घ्यायचं. खूप जास्त जोर लावला तर पान फाटू शकतं, सो इथे नाजूकपणा खूप महत्त्वाचा आहे. तर आता पुन्हा आपण एक सुलटं पान लावलेलं आहे, आता पुन्हा आपण एक उलटं पान लावायचं आहे. अशा पद्धतीने फक्त 3 पानामध्येच आपल्याला हे आपण ही वडी बनवणार आहोत, पण फक्त 3 पानं वापरून सुद्धा याचे लेअर जे आहेत ते खूप सारे असणार आहेत. सो या पानाला सुद्धा मी अशाच पद्धतीने बॅटर लावून घेते.
आता इथे बघा, हा जो फुलपाखराचा आकार आहे त्याला आपण फोल्ड करायचा आहे. साईडनं जी बॉर्डर आहे किंवा साईडचं जे एक्स्ट्रा पान आहे ते आतमध्ये असं दुमडून घ्यायचं आणि दुमडल्यानंतर त्याला पुन्हा छान असं पीठ पसरून घ्यायचं त्याच्यावरती. लक्षात ठेवा, पीठ सगळीकडे एकसारखं पातळच लागलं पाहिजे, खूप जास्त एकीकडे खूप कमी असं नको आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने सगळीकडे जिथे जिथे तुम्हाला मोकळं पान दिसतंय तिथे तिथे तुम्हाला पीठ लावून घ्यायचं आहे. आता जो साईडचा एका साईडचा जो खालचा भाग आहे पानाचा तिथे सुद्धा मी अशा पद्धतीने पीठ लावून घेतलेलं आहे. तर याच्यामुळे वडी सुटत नाही आणि खूप जास्त लेयर्स येतात. अगदी 2 किंवा 3 पानामध्ये सुद्धा तुम्ही खूप जास्त लेयरवाली वडी बनवू शकता. इथे बघा, अशा पद्धतीने मी याचा एक आयत बनवून घेतलेला आहे. आणि आता सगळीकडे जर व्यवस्थित पीठ लागलेलं असेल तर आपण हलक्या हाताने याला हळूहळू रोल करत घ्यायचं आहे, फोल्ड करत घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे पीठ लावण्याची गरज नाही आहे. अगदी घट्टसर व्यवस्थित दाबून पण जास्त जोर न देता नाजूकपणे आणि व्यवस्थित हा रोल आपल्याला बनवायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता वडीचा आकार, खूप मोठी वडी आहे आणि ही शिजल्यानंतर अजून फुगते. तर आता आपण याला स्टीम करायला ठेवूया. स्टीमर मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेला आहे. वडी मोठी झालेली आहे म्हणून मी इथे एकच वडी बनवलेली आहे, दुसरी वडी मी नंतर बनवते. पाणी गरम झाल्यानंतर मगच आपण हे चाळण किंवा स्टीमर जे आहे ते या झाकणावरती ठेवायचं आहे आणि वरती पुन्हा एक झाकण लावायचं आहे. आणि याला 20 ते 25 मिनटं मी छान शिजवलेलं आहे, अगदी मध्यम ते बारीक गॅसवरती, आणि हे चांगलं शिजलेलं आहे. तर याला बारीक ते मध्यम गॅसवरती शिजवण्याचं कारण की वडीचे जे लेयर्स असतात ते आतपर्यंत शिजले गेले पाहिजेत, त्यामुळे आपण जास्त वेळ पण कमी गॅसवरती ही वडी शिजवून घेणार आहोत. आता बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम होतो की वड्या फुटतात किंवा तुटतात, तर त्यासाठी ही वडी जी आहे ती संपूर्णपणे थंड होईपर्यंत आपण कापायला घ्यायची नाही. ही पहिली टीप. दुसरी टीप मी पुढे तुम्हाला सांगतेच. पण तुम्ही इथे साईज बघितला का वडीचा, खूप मोठा आणि अगदी आपली वडी चकली इतकी मोठी होऊ शकते इतका मोठा हा रोल दिसत आहे. तुम्ही हातामध्ये बघू शकता, खूप छान अशी वडी आपली तयार झालेली आहे. आता आपण हे कट करायला घ्यायचं. लक्षात ठेवा, हे पूर्णपणे कूल झाल्यानंतर मगच कट करायला घ्यायचं. तर कट करताना सुद्धा इथे मी तुम्हाला दाखवते, अगदी बारीक काप जर तुम्ही करायला गेलात अशा पद्धतीने तर वडी ही फुटतेच फुटते किंवा मध्येच तुटते एका साईडला. तर आपण जो चाकू घेतो तो अगदी लांब चाकू जर असेल तर अतिशय उत्तम अशा पद्धतीचा, आणि वडीचा आकार थोडासा मोठा घ्यायचा, खूप नाजूक करायला जायचं नाही. थोडासा मोठ्या आकारात जर तुम्ही वड्या कापल्या तर त्या छान जशाच्या तशा निघतात, कुठेही ती वडी तुटत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता वड्या आपल्या छान कापूनसुद्धा झालेल्या आहेत. ह्या अशाच तुम्ही फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा गरम करून किंवा शालो फ्राय करून किंवा डीप फ्राय करून ही वडी तुम्ही खाऊ शकता. काही ठिकाणी वडीला भाजीप्रमाणे परतलं जातं, तर ते भाजीप्रमाणे जर तुम्ही परतायला गेलात तर ती वडी फुटू शकते. तर इथे मी तव्यामध्ये शालो फ्राय करते अगदी कमी तेलामध्ये. बघा दोन्ही बाजूनी साधारण 1-1.5 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आणि आपली छान अशी गरमागरम अळूवडी तयार आहे. टी टाईम स्नॅक्स म्हणून, एक साईड डिश म्हणून किंवा असंच खायला ही वडी खूप छान लागते आणि अगदी 4-5 दिवस तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर आजची ही अळूवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Mina's Tadka या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं आतापर्यंतचं प्रेम हे मला मिळालेलंच आहे, इथून पुढे सुद्धा असंच भरभरून प्रेम करत राहा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत, फ्रेंड्स आणि फॅमिलीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि ह्या व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि टेस्टी रेसिपीसोबत, सोबतच बऱ्याचशा टिप्ससोबत. चला तर मग बाय बाय.